मांगूर माशाने सापाचे मरणासन्न हाल केले. कृष्णाकाठ आमनापूर पुलाजवळ ही आश्चर्यचकित करणारी घटना घडली.
मांगूर माशाने सापाचे मरणासन्न हाल केले. कृष्णाकाठ आमनापूर पुलाजवळ ही आश्चर्यचकित करणारी घटना घडली. आज सकाळी रस्त्यावरून ये जा करणाऱ्या लोकांना साप धडपडताना दिसला. जवळ जाऊन पाहिले असता अनेकांनी चक्क तोंडात बोटेच घातली, कारण माशाने सापाचे तोंड आपल्या जबड्यात पकडलेले होते. हे अनोखे रणकंदन पाहून अनेकांना हा प्रश्न पडला की मासा एकतर पाण्याबाहेर जिवंत असून तोही इतक्या मोठ्या सापावर चाल करून त्याला जेरीस आणतोय. ही दुर्मिळ घटना पाहायला मिळाली.
माझं नाव सुरेश जाधव. मी कामावर येत होतो. आमनापूर पुलावरती माझं दुकान आहे आणि मी दुकान करून येत असताना एक साप मला रस्त्याच्या कडे धडपडताना दिसला. मला वाटलं एखाद्या वाहनाने ठोकरलं, त्यामुळे तो जखमी असेल म्हणून मी त्याला पाहण्यासाठी गेलो तिथे. पण त्यावेळी त्या माशाने सापाला पकडलेलं होतं आणि त्यांची धडपड बराच वेळ चालू होती आणि ते धडपड त्यांची बघून आम्ही, माझा रुपेश आवटे हा माझा मित्र आहे, मग त्याने मला हे शूट करायला सांगितलं. आम्ही शूट केलं ते आणि थोड्या वेळाने माशाने त्याला सोडून दिलं सापाला आणि साप गेल्यानंतर मग माशाला आम्ही पाण्यात सोडून दिलं परत नंतर.
बराच वेळ सापाला झुजवल्यानंतर सापाने आपली कशीबशी सुटका करून घेत तिथून धूम ठोकली. ब्युरो रिपोर्ट, कृषीप्रधान टीव्ही, सांगली.
आता आपण पाहू शकता.